आज महाराष्ट्रात कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या वेळेला सन्माननीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या ती जी भूमिका मांडली ही मला वाटतं की, वाट की शरद पवारांनी ओढलेल्या रीला री आहे आम्ही सत्तेत आलो तर आरक्षणाची मर्यादा वाढवू जे कदापि शक्य नाही ते त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवून पुन्हा बोलले आणि आता फक्त त्याच्यावर उद्धव ठाकरेंचं शिक्कामोर्तब होणं बाकी आहे याचा अर्थ महाविकास आघाडीला मराठा समाजाला मधून आरक्षण द्यायचं नाही आहे किंबहुना मराठा समाजाला वैयक्तिक देखील आरक्षण द्यायचं नाही आहे ही भूमिका स्पष्ट होते त्यामुळे महाविकास आघाडीनी राहुल गांधीजींच्या ह्या विधानानंतर शरद पवारांच्या विधानानंतर स्पष्टपणे पत्रकार परिषद घेऊन आमचा मरोद जरांगे पाटलांच्या आरक्षणाला विरोध आहे हे जाहीर केलं पाहिजे आणि माझी मनोजदादाला देखील मागणी आहे की राहुल गांधींची आणि माननीय शरद पवार साहेबांची जी भाषा आहे की आम्ही केंद्रामध्ये आरक्षण मर्यादा वाढवू आणि त्यातून आरक्षण देऊ यावर मनोज जाब विचारला पाहिजे ही माझी मागणी मनोज दादाकडे आणि महाविकास आघाडीकडे आहे